नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात सुरू असलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याबाबत एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. तरी ती अपडेट पाहण्या अगोदर व नमोच्या चौथ्या हप्त्याची तारीख पाहण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. नमो शेतकरीच्या चौथ्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार, तारीख काय व वेळ काय याची पूर्ण सविस्तर माहिती आपण आता पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे याआधी 3 हप्ते जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी तिन्ही हप्ते PM किसान योजनेच्या हप्त्याबरोबर देण्यात येणार होते, पण प्रत्येक वेळी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला उशीर झाला आहे. यावेळी पण नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर करण्यास नेहमीप्रमाणे उशीर झालेला आहे. PM किसानचा 17वा हप्ता हा गेल्या महिन्यात 18 जूनला जाहीर करण्यात आला. त्याचवेळी महाराष्ट्र शासन पण नमोचा चौथा हप्ता देणार होतं, पण काही टेक्निकल अडचणीमुळे हप्ता जाहीर करण्यास दिरंगाई झाली. पण आता अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा 15 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर केला जाणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता देखील यावेळी जाहीर केला जाणार आहे. पाहायला गेलं तर ऑगस्ट महिन्यात नरेंद्र मोदींचा महाराष्ट्र दौरा होणार आहे. त्यामुळे या निमित्ताने महाराष्ट्र सरकार प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्तेच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर करणार आहे. पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासोबत शेतकऱ्यांना पाचव्या हप्त्याचे पैसे देखील भेटणार आहेत असे सांगितले जात आहे. म्हणजेच चौथ्या हप्त्याचे 2000 आणि पाचव्या हप्त्याचे 2000 असे एकत्रित 4000 यावेळी भेटणार आहेत असे सांगण्यात येत आहे.